नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी झटपट अशी टिफिनसाठी ढोबळी मिरचीची किंवा शिमला मिरचीची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी कढईमध्ये तेल घेऊ. एक छोटी पळी तेल घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घालू. मोहरी तडतडल्यानंतर जिरं घालू. जिरं मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालू. एक मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा चांगला मऊसर असा परतून घेऊ. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये आता थोडीशी हळद घालू. हळद थोडी परतून घेऊ. कांद्यासोबत हळद परतून घेतल्यानंतर आता यामध्ये बारीक चिरलेली ढोबळी मिरची घालू आणि ढोबळी मिरची तेलामध्ये चांगली परतून घेऊ. ढोबळी मिरची थोडी परतून झाल्यानंतर यावरती एक मिनिटासाठी बारीक गॅस करून झाकण ठेवू आणि वाफेवरती ढोबळी मिरची थोडी शिजवून घेऊ. तर एक मिनिटभर झालेला आहे आणि ढोबळी मिरची मी वाफेवरती थोडी शिजवून घेतलेली आहे. आता यामध्ये दीड चमचा घरगुती लाल तिखट घालू. इथं मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. एक चमचा सुक्या खोबऱ्याचा किस घातलेला आहे. पाववाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याचा कूट थोडा जाडसरच ठेवायचा, म्हणजे भाजी मस्त अशी चवीला लागते. चवीनुसार मीठ घालू आणि ढोबळी मिरचीसोबत शेंगदाण्याचा कूट आणि लाल तिखट चांगलं परतून घेऊ. ढोबळी मिरची लाल तिखटामध्ये चांगली परतून घेतल्यानंतर यामध्ये आता थोडंसं पाणी घालू भाजी शिजण्यापुरतं. तर अर्ध्या वाटीला थोडं पाणी मी कमी घातलेलं आहे. आता भाजी चांगली आपण मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवू आणि बारीक गॅसवरती ही भाजी आपण शिजवून घेऊ. ढोबळी मिरची शिजायला जास्त वेळ लागत नाही. सात ते आठ मिनिटात ही भाजी चांगली मऊसर अशी शिजून तयार होते. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय ढोबळी मिरचीची झटपट अशी भाजी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. टिफिनसाठी अगदी झटपट अशी ही भाजी तयार होते. चपाती भाकरीसोबत खायला मस्त लागते. तुम्हाला जर ही झटपट ढोबळी मिरचीची भाजी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.